स्टार्ट करतोय मग अशी केली.
पाणी संपलं आणि
ना, तसं नाही. हे हा? बघू दे किती मोज. हे एकच पीस भेटला सुपीला.
वहिनी, तुम्हाला देऊ का हो ग्रेव्ही?
तू पण येऊ दे कॅमेरा बाबा, परत नाराज नको व्हायला की मला मी कॅमेऱ्यात का नाही आलो. असं दे. या. अरे माझं ही रॅटी आलं, रॅटी इकडे बघ पिल्लू.
पीस टाकते जरा काय रे.
बेटा, इकडे दे, इकडे दे.
पिल्लू काय करतोय? हसतोय हसतोय आता, आता हसतोय.
ए, याला भात द्या रे सम्यकला. अरे घे जरासा.
त्याची पूर्ण ना. पिल्लू काय करतोय?
बाबू, तुला हवाय भात? तुला?
अरे एक मोठ्याचा कुठं काढून आहे तुम्हाला कुठं आहे तो?
काय आलं?
याला याला दे, याला दे.
हा.
कशा?
पोरी का नाही जेवत आहे पिंड?
काकी, तुम्हाला देऊ का? चिकन पाहिजे? संतोष काका, हो काका, बाबूला पाहिजे केकला.
तुझे मग शूटिंग करून घेतो. कोण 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 आलंय कोय? कोण कोण आलंय, कोण कोण नाही, त्याची हे घेतो, प्रेझेंट घेतो फक्त.
हे व्हिडिओ शूटिंग करून ठेवतो, कोणी किती किती पीस खाल्ले ते बघायला पाहिजे. अरे क्या बोलते इधर ते गोवंडी का डॉन ऐकते नाही. भात कमी आहे, भात घे भात घे. ते मोनाला मीठ वाढ, मोनाला मीठ वाढ जास्त फेसबुकवर. अरे मोनाला पीस का नाही वाढले तुम्ही? नको. ए पाणी पाणी वाले पाणी. तो वेदू कुठे आला? वेदू वेदू बसला वाटतं जेवायला. ए आरव आरव तर भाऊ पाणी वाढणार, पाणी वाढणार. तुला व्हिडिओ शूटिंग करून ठेवतो तुझी.
असं असं व्हिडिओ शूटिंग करताना बोलायचं डायरेक्ट. बारकुडी.
हा
हो का?
हा चालेल चल. हो वहिनी, हा तुम्ही मला जेवलात का हो?
नाही, जेवायचं आहे, जेवू आपण आता.
का जेवलात नाही अजून?
जेवतो आता, थांबा.
जेवलात का नाही बोललो? हा कुठे आहे सोजो कुठे?
सगळे जेवलेत की नाही बघायला नको.
अच्छा अच्छा, मी हे रेकॉर्डिंग करून ठेवतो, कोण जेवलं कोण नाही तुम्हाला समजेल खरं कोण बोलतो खोटं कोण बोलतो. हो चाललात काय? हा चालेल या. आबू बोल, तुला तुला काय पाहिजे बोल.
तुला काय पाहिजे बोल.
वॉन्टेड आहे.
हा.
अर्धा अर्धा भरून दे सर, अर्धा भरून त्याला झोपायचं. बस बस बस.
ए, तुला काय पाहिजे?
काय?
काय पाहिजे काय?
मला एक खांबा आरशीचा बस.
चल दिला, दोन घे. तुझा बोल, तुला काय? येस, तुला काय?
मला काय नको.
दिला हा, वा. मग तुला खरोखर देणार तर लाकूड तोडाची गोष्ट आहे ना, तशा प्रकारे माझा मी बघतो कोणाला काय पाहिजे. तो जास्त लालच करून त्याला काय देत नाही.
ए आरशी किंगफिशर
दे ना.
डायरेक्ट MD वर गेला.
काय तुला हाय ते हे मासे पाडायचं टोकणे ठेवलं चालू हे ते डोक्यात झालंय त्याला. ए गोवंडी का डॉन हाय. ह्याच्यावर शूटिंग होता, सगळं खातोय ह्याच्यावर शूटिंग. तो तर संपवलं नाही सगळं. मोन्या बस झाले, बाकीच्यांना पाहिजे. हे युट्यूबवर जाणार आहे म्हणून सांगतो, इज्जत मध्ये खा.
आहे. नंतर.
काय स्वतः तू आलास काय? अरे अटेंडन्स घेतोय मी सर्व. कोणी? अच्छा अच्छा, हा मी येतात मग देतो तुला.
झोपला काय रे बारका?
कोण कोण तो? कोणी गेला अप्सरा बस? काय
बोल, काय पाहिजे तुझी अपेक्षा सांग.
मला मामानी पोरगीच नाही दिली, कुठल्याच मामानी नाही दिली. दुःख मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
गाढवासारखा. सुद्याला व्हेज बनवलं, वा वा वा. कोण? सातू जन्म में तेरे ऐ मोल्या ऐ, अरे करशील तू आहे काय? आ.
ए हिरो हिरालाल. नाही रे, झालं झालं, फक्त फोटो काढत होतो. वाजव वाजव. ए यूट्यूबवर नंतर बघा तुझा तो व्हिडिओ. मी 5 मिनिटं ठेवणार तसा, जोपर्यंत काढत नाही रुमाल तोपर्यंत. हवा हवा, हा तर फुल मजा करतोय. ए मुंबईला कधी जातोयस? कर शू कर शू. व्हिडिओ शूटिंग लय मोठी आहे. हा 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 दाखवा सगळ्यांनी. हा खरंच यूट्यूबवर टाकणार आहे मी. हा अगं इकडे बघ, थांब नंतर. अगं बघ, अगं बघ, अगं बघ. हा हात दाखव फक्त, हात दाखव असं. हा ते सगळे पीस खाली जात होते. येड्यामध्ये चेंज करता येत नाही, सगळं खालीच आणलं असेल. तुझं काय हरवलं?
तुला काय पाहिजे अजून?
ए तनू, ए पाणी घरी जा.
साधं आण ना इकडे.
अहो, तिथे 2 मिनिटं चाललं, तिथे घेऊन चल. तिथे काय मध्ये उभा करतो तुझ्या काकू?
का
समजत नाही तुला? तिथे तिथं ताट ठेवलं असतं एवढं येड्यावानी करत होता.
तू माझ्याकडे ये जेवायला. हा माझे हे उचलू दे.
त्याला माझा विचार.
अरे चल, उठलाच ना, जेवण झालं ना?
ए काकू, तू जेवण झालं, उठ उठ, चला दुसरी पंगत बसू दे.
तू जेवले ना? चल झालं.
अगं झाले तर दुसरी पंगत बसू दे. ती नाही जेवली ती, बस बस बस.
झाडू मारू दे तेवढं. झाडू मारू दे.
हा ए ताव
नाही नाही.
झाला प्रोग्राम.
आणि घरात एक दे.
ये पप्पे आहे. ए काकू, तू जेवण झालू आहे, बस यार.
बरं वाटतं.
हा
तिसरी पंगत पण फुल झाली. ए यदू, तू जेवला काय?
चल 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 चल, टाइम पडणार.
एक घोटे जेवला.
हे हाय करा, हाय.
हाय ना, बाय करा, बाय.
हे बा बा, अरे व्हिडिओ कर रे. जेवले नाहीस तू? मग निधीला दे.
ती पण जेवायची आहे.
स्लो का स्लो.